कोल्हापुरातील शास्त्रीनगर चौकात एक बैल बेशुद्ध होऊन पडला होता. बैलाची कसलीच हालचाल होत नसल्यानं या परिसरातील नागरिकांनी गोरक्षक आणि महापालिकेला माहिती दिली. त्यानंतर गोरक्षक, महापालिका आणि पांजरपोळ संस्थेतील डॉक्टरांनी तातडीनं या ठिकाणी येऊन बैलावर प्राथमिक उपचार केले. त्यानंतर त्या बैलाला पांजरपोळ संस्थेत दाखल केलं. गायींच्या पाठोपाठ आता काही बैल सुद्धा मोकाटरित्या फिरताना दिसतायत. Kolhapur शहरात मोकाट जनावरांची संख्या वाढली आहे. त्यामुळं अनेक प्रश्न निर्माण झालेत. दरम्यान आज सकाळी शास्त्रीनगर चौकात एक बैल बेशुद्ध होऊन रस्त्यावर पडला होता. या बैलावर तातडीनं उपचार होणं गरजेचं होतं. या भागातील नागरिकांनी गोरक्षक सचिन हिरेमठ यांना त्या बैलाबद्दल माहिती दिली. बी न्यूजचे संकलक मनोज कुलकर्णी यांनी महापालिकेच्या स्वप्नील उल्पे यांना बोलावून घेतलं. दरम्यान पांजरपोळ संस्थेतील डॉक्टर राजकुमार बागल, सिकंदर सोनुले हे सुद्धा शास्त्रीनगरमध्ये आले. त्यांनी प्राथमिक उपचार करून बैलाला शुद्धीवर आणलं. त्यानंतर पांजरपोळ संस्थेत बैलाला नेण्यात आलं. तातडीनं उपचार झाल्यानं त्या मुक्या प्राण्याचे प्राण वाचले.